नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने काळेपडळ येथील श्री शंभूराजे प्रतिष्ठान संचलित अनाथालयात जनसेविका भीम आर्मीच्या पुणे जिल्हा सरचिटणीस महानंदाताई कासले यांच्याकडून कपडे आणि अन्नदान वाटप उपक्रम राबवण्यात आला. यावेळी भीम आर्मी भारत एकता मिशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद, राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतनसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रदेशाध्यक्ष सीतारामभाऊ गंगावणे यांच्या शुभ हस्ते कपडे वाटप आणि अन्नदान कार्यक्रम पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे साहेब, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ शेलार, पोलीस दलातील ASI Dinesh Shinde, Sharad Rasal साहेब, कराळे साहेब, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, मनसे नेते अजय भाऊ नावले, भाजपा नेते महेश ससाने यांच्यासह भीम आर्मीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश उबाळे, शिरूर विधानसभा अध्यक्ष अजित नरवडे, पारनेर तालुका अध्यक्ष संजय भाई सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महानंदताई कासले यांनी सर्वांचे स्वागत करून आभार मानले. विठ्ठल मदने यांनी कार्यक्रमाचे निवेदन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते महादेव कलशेट्टी, युवा नेते राम कासले, लखन कासले आणि मित्रपरिवाराने परिश्रम घेतले.
ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भीम आर्मी या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे अनाथाश्रम, वृद्धाश्रम, गौशाळा या संस्थेमध्ये मुलांना गणवेशाचं वाटप करण्यात येत आहे. त्या निमित्तानं आमचे भीम आर्मीचे प्रदेशाध्यक्ष सीताराम गंगवाने, आमच्या महानंदाताई गायकवाडताई, भीम आर्मीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी भीम आर्मी या संघटनेच्या वतीनं धर्मवीर शंभूराजे आश्रमामध्ये तुम्ही वेगवेगळ्या वस्तूचं वाटप करता आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करता. तर सीतारामजी, तुम्ही तुमचा माझा बरेच वर्षापासूनचा परिचय आहे, पण समाजामध्ये कसं काम करायचं हे तुमच्याकडून शिकावं. कारण आपण पाहतो की जयंती आले की फ्लेक्स आले, बॅनर आले, डीजे आला आणि धांगडधिंगा आला. त्या कुठल्याही गोष्टीचा तुम्ही त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून इथं समाजासाठी उपयोगी अशा गोष्टीचा तुम्ही उपयोग करत असता आणि तुम्ही या ठिकाणी आज आमच्या आश्रमातील मुलांना गणवेशाचं वाटप केलेलं आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने जी काळाची गरज आहे ती गरज ओळखून भीम आर्मीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित केला आहे. विशेषतः महानंदाताईंचा आणि माझा परिचय ज्या दिवशी तुमच्या संघटनेची मोठी शाखा इथं ओपन झाली त्यावेळेला महानंदाताईंनी त्या दिवसापासून अनाथ आश्रमात ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे ते त्या गोष्टी या ठिकाणी पुरवतात. मी खऱ्या अर्थाने भीम आर्मीचं अभिनंदन करतो.
जो ज्या अनाथ मुलांना कपडे वाटपाचा, जेवणाचा जो कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, खरोखर हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी यांनी राबवलेला आहे. त्यामुळे माझ्या मनसे परिवाराच्या वतीने, सौ इंद्रायणी अजय नवले, हडपसर विधानसभा अध्यक्ष यांच्या वतीने भीम आर्मीला तसेच त्यांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, त्यांचं नाव घेणं राहिलं, आमचे मार्गदर्शक श्री मारुती आबा तुपे, आपला माणूस मारुती आबा तुपे यांचे देखील या ठिकाणी मी अभिनंदन आणि आभार मानतो. तसेच आमचे मार्गदर्शक महेशजी ससाने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दलही त्यांचे खूप खूप आभार मानतो.
जो आम्ही दरवर्षी स्वतःच्या परिवारावर जो खर्च करत होतो तो 1 ते 1.25 लाख रुपये असायचा. आणि मग 2020च्या जयंतीला आम्ही ठरवलं की या वर्षी जर जयंती करायची नाही तर बाबासाहेबांच्या जयंतीला जो लाख 1.25 लाख रुपये खर्च होतो तो खर्च कुठं टाकायचा, तर जयंती तर करायची नाही. मग आमच्या सौभाग्यवती माझी पत्नी सुषमा सीताराम गंगावणे हिच्या डोक्यात एक कल्पना आली, म्हणजे आपण भीम आर्मीच्या वतीनं भाई चंद्रशेखर आझाद, भाई विनय रतन सिंग यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या भीम आर्मीच्या वतीनं आपल्या भाऊंच्या स्मृतिदिनानिमित्त गोर गरीब मुलांना आपण कपडे देण्याचा उपक्रम सुरू करूया. आणि आज 6वं वर्ष आहे. आम्ही हा उपक्रम पहिल्या वर्षी लाख, 1.5 लाख, 2 लाख म्हणत म्हणत आज 3-3.5 लाखावर हा उपक्रम आम्ही आणलेला आहे. कुणाचीही कुठलीही वर्गणी किंवा काय न करता आम्ही स्वतः गंगावणे परिवाराच्या स्वखर्चातून हा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. छोटासा छोटासा प्रयत्न आहे हा. आमचे बंधू संजीव रामजी गंगावणे यांच्या स्मरणार्थ भीम आर्मीच्या वतीनं हा उपक्रम राबवताना दरवर्षी या उपक्रमात आमचे शिरूर तालुका अध्यक्ष अजितदादा नरवडे हे एका अनाथ आश्रमात, कुठलं नाव रे त्या अनाथ आश्रमाचं, आशीर्वाद अनाथ आश्रमात आम्ही सुरू केलं. नंतर ते दुसरं भीमा कोरेगावला वडुला अशा अशा दोन चार अनाथ आश्रमात आणि त्याच्या व्यतिरिक्त जरी कुणी आलं, नागेश, आम्ही वडगाव वाघेश्वर म्हणून झोपडपट्टी इथं.
महत्वाच्या गुन्ह्याच्या तपासमध्ये असता सुद्धा ताईंनी कॉल केल्या केल्या मी आलेलो आहोत. तरी मला आता जास्त वेळ नाही, त्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही. तरी त्या सर्व छोट्या भीमसैनिक जे आहेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.